नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. ज्या घरात मांजर पिल्लं घालते त्या घराचं काय होतं, चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक आहे, कारण आज आपण माहिती करून घेणार आहोत की ज्या घरात मांजर पिल्लं घालते त्या घराचं काय होत असतं. आणि मित्रांनो, ही गोष्ट आपण जाणून घेणे खूप गरजेचे आहे, कारण आजकाल मांजर तर प्रत्येकाच्या घरात दिसत असते, म्हणून हा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. मांजर या जगातील सर्वात लोकप्रिय असा पाळीव प्राणी आहे. जिथे कुठे मनुष्य आहे तिथे मांजरही असते. प्रिय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की ज्या घरामध्ये मांजर आहे त्या घरामध्ये काय होते. जर तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये मांजर पाळत असाल किंवा येत असेल तर हा व्हिडिओ नक्की पाहायला पाहिजे. कुत्री आणि मांजर पाळणे हे आजच्या जमान्यामध्ये फॅशन बनले आहे. अनेक लोक कुत्री आणि मांजरे पाळत असतात, परंतु मित्रांनो, कुत्रे किंवा मांजरे पाळणे ही चांगली गोष्ट आहे का, हे आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रिय मित्रांनो, मांजरीबद्दल तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असतील. मांजर ही वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते, हे सुद्धा तुम्हाला माहीत असले पाहिजे. परंतु मित्रांनो, आज हे सत्य तुम्हाला मी सांगणार आहे ते सत्य प्रत्येकाने ऐकणे अत्यंत गरजेचे आहे. शास्त्रानुसार या जगामध्ये असते सुद्धा घर नाही ज्या घरामध्ये मांजर येत नाही. मांजर प्रत्येक घरात जाते ज्या घरात माणूस राहत असतो. परंतु मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का, जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि ती सारखी येत असेल, या गोष्टीचे काय संकेत असतात? जर तुमच्या घराच्या आजूबाजूला मांजर रडत असेल तर या गोष्टीचा काय संकेत आहे? जर मांजर तुमच्या घरामध्ये त्याच्या पिल्लांना जन्म देत असेल तर या गोष्टीचा काय संकेत आहे? मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही शुभकार्यासाठी जात असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर याचा काय संकेत आहे? मित्रांनो, मांजर कमी उजेडामध्ये म्हणजेच रात्रीसुद्धा पाहू शकते. जवळजवळ 95 वर्षांपासून मांजर मनुष्यासोबत आहे. तिचा जीवनकाळ जवळजवळ 15 वर्षाचा असतो. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म येते अशा घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. परंतु सत्य काय आहे हे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच कळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला एक नम्र विनंती आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज पाहता येतील. तर मित्रांनो, कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक स्त्री राहत होती. त्या स्त्रीला एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. तो अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. त्याचे संपूर्ण अंग दुखत असते. त्या स्त्रीला असे वाटत असते की तिच्या पुत्रात काय होणार आहे, पुत्राचं काय होणार. प्रिय मित्रांनो, जेव्हा त्या मुलाला 1 वर्ष पूर्ण होते तेव्हा त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो.
तिचा दुसरा पुत्र सुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा त्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणेच अपंग असतो. त्याला अंथरुणातून उठता येत नाही आणि चालता सुद्धा येत नाही. त्या स्त्रीला आणखी विचार करू लागले, दोन पुत्र झाले परंतु दोघेही अपंग आणि माझ्या दोन पुत्रांची भविष्य काय असेल? आणखी एक 1.5 वर्ष जाते आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होते. तेव्हा स्त्रीला तिसरा पुत्र होतो. तेव्हा त्या पुत्राची सुद्धा तीच अवस्था होते. जशी तिच्या दोन पुत्रांची अवस्था होती तो तिसरा पुत्रही अपंग होतो. तो सुद्धा चालू फिरू शकत नसतो, सुद्धा अंथरुणात झोपून राहतो. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतवू लागते. ती विचार करू लागते की मला 3 पुत्र झाली परंतु तिघेही अपंग आहेत, याचा भविष्य कसे असेल? माझ्या नंतर यांचे पालनपोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकेल? जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी याचं पालनपोषण करू शकेल का? परंतु माझ्यानंतर याचं पालनपोषण काळजी कोण घेणार? मी मेल्यानंतर यांचं काय होईल? हीच चिंता त्या स्त्रीला सतावत होती. प्रिय मित्रांनो, आता आणखी एक 2 वर्ष जातात आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. प्रिय मित्रांनो, चौथा पुत्र सुद्धा अपंगच होतो. चौथा पुत्र सुद्धा अपंग 3 पुरुषासारखा झाला, अंथरुण पाहून पडलेला असतो. तो सुद्धा अंथरुणावरून उठू शकत नाही किंवा चालू सुद्धा शकत नाही. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागते. विचार करू लागली की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्राचा जन्म का होतो? माझ्या गर्भामध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे, माझा गर्भ खराब आहे. हाच विचार करून स्त्री आणखी दुःखी होते आणि आणखी 1 ते 2 वर्षांनंतर तिला पाचही पुत्र होतो, पाचवा पुत्र होतो. मित्रांनो, पाचवा सुद्धा पुत्र तिच्या पुत्रासारखा अपंग असतो. तो पाचवा पुत्र सुद्धा अपंग झाल्यावर अंथरुणावर पडून ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि स्त्रीला अशी आशा होते की एक पुत्र तरी अपंग आहे, दुसरा पुत्र अपंग, तिसरा पुत्र अपंग, चौथा पाचवी पुत्र अपंग झाले. ती विचार करून खूप दुःखी होते. ती खूप टेन्शनमध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमी चिंता असायची की तिच्यानंतर तिच्या पुत्रांचं पालनपोषण कसं करणार. स्त्री खूपच दुःखामध्ये असायची. सतत तिला 5 पुत्रांची काळजी असायची. अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत रडत तिच्या 5 पुत्रांचे पालनपोषण करत होती. मित्रांनो, काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्री घरामध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. मित्रांनो, त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरामध्ये 4 पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर 4 पिल्लांना जन्म देते तसे स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्याच अंथरुणावरून आता उठू शकतो, चालू सुद्धा शकतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीच्या पिल्लांची खूप काळजी घेते. त्यानंतर ती मांजर पुन्हा 4 पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्ण बरा व्हायचा. सर्व पुत्र पूर्णपणे बरे झाले. त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचे तीव्र गतीने आगमन सुरू होते. त्या घरामध्ये सुख समृद्धी एवढ्या प्रमाणात येते की त्या घरातील लोक आकस्मिक धनसंपत्ती वाहून चकित होतात.
मित्रांनो, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म येते त्या घरामध्ये सुखसमृद्धी मोठ्या प्रमाणात येते. परंतु शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की मांजरीला घरात पाळणे हे चूक आहे. ज्या घरामध्ये मांजर रडत असते ते सुद्धा अशुभ असते. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी चालला आहात आणि तुम्हाला जर मांजर आडवी जात असेल तर शुभ घटना अशुभ घडते, तुमचे काम पूर्ण होत नाही. की तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर संकेत समजला जातो. शास्त्रामध्ये म्हटले आहे की ज्या घरामध्ये मांजर रडत असते त्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या मनुष्याचा अकाल मृत्यू होत असतो. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की मांजर पाळणे हे चुकीचं आहे. ज्या घरामध्ये मांजर पाळले जाते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास असतो, म्हणून मांजर पाळणे ही खूपच अशुभ गोष्ट आहे. प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसत असेल तर त्या गोष्टीचा सुद्धा संकेत अशुभ आहे. अशा व्यक्तीच्या भाग्यावर भाग्य रुजतं. दुसरी गोष्ट सुद्धा, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म येते त्या घरामध्ये मात्र माता लक्ष्मीचा वास असतो. ज्योतिषशास्त्रामध्ये मांजर ही खूप नशीबवान मानली जाते. असे म्हटले आहे की जिथे मांजर मलमूत्राचा त्याग करत आहे त्या घरात खूप मोठे संकेत येणार असते. तुमच्या घरातील पाळीव मांजर अचानक कुठे जात असेल तर समजून जा की येणाऱ्या काळात तुमच्यासोबत एखादी अशुभ घटना घडणार आहे. मांजर ही भगवान श्रीहरी विष्णूची पत्नी लक्ष्मी माता यांची मोठी बहीण अलक्ष्मीचे वाहन आहे. मग मांजर शुभ संकेत कोणता आहे? जर तुम्ही मांजर जातीच्या पिल्लासोबत पाहत असाल तर हा शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा की तुमची एखाद्या जुन्या मित्रांसोबत किंवा जुन्या नातेवाईकासोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगली बातमी सुद्धा मिळण्याची संभवता आहे. जर दिवाळीच्या रात्री तुम्हाला घरी मांजर येत असेल तर ही शुभ समजली जाते. तुम्हाला तुमच्या प्रियजनांची प्राप्ती होऊ शकते. मांजर डाव्या बाजूने उजव्या बाजूला असेल तर हा शुभ संकेत समजला जातो. एखाद्या कुंडलीमध्ये जर राहू अशुभ स्थानावर असेल आणि राहूमुळे त्यांना अडचणीचा सामना करावा लागत असेल तर राहूच्या शुभ प्रभावापासून वाचवण्यासाठी घरामध्ये मांजर पाळणे गरजेचे आहे. मांजर डाव्या बाजूला आडवी जात असेल तर अशुभ यासाठी समजले जाते, कारण असं म्हणतात की मांजरीचे 6 ज्ञानेंद्रिय माणसाच्या 6 ज्ञानेंद्रियापेक्षा जास्त सक्रिय असतात, ज्यामुळे मांजरीला घडणारे संकेत आधीच कळतात. मान्यतेनुसार काही मांजर आडवी जाणे तेव्हाच अशुभ समजले जाते जेव्हा मांजर उजव्या बाजून डाव्या बाजूला जात असते. अन्य स्थितीमध्ये जर मांजर आडवी जात असेल तर अशुभ समजले जात नाही. जेव्हा मांजर आडवी जाते तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा ती सोडून जाते. ती खूप वेळापर्यंत सक्रिय असते. खास करून काळ्या मांजरीसाठी ही गोष्ट जास्त लागू पडते. मांजर घरात येऊन रडत असेल तर यामध्ये घरातील मोठी संकटे होऊ शकतात. मांजरे जर आपापसात भांडण करत असतील तर अशा परिस्थितीत त्या घरामध्ये शीघ्र एखादं भांडण होण्याची शक्यता असते. परंतु जर मांजर तुमच्या घरामध्ये येऊन पिल्लांना जन्म देत असेल किंवा मांजर तुमच्या घरामध्ये आनंदी राहत असेल, तुम्ही तिला चांगल्या प्रकारे काळजी घेत असाल तर शुभ गोष्ट आहे. मांजर हा खूपच बोनस वर्णाचा प्राणी आहे. तिला जवळ घेणं, तिच्यासोबत खेळणं खूप आवडतं. ज्यामध्ये खेळत असाल, तिला जवळ घेत असाल, ती सुद्धा आपल्या तुमच्यासोबत आपुलकी राहत असेल तर तिच्या आवाजाने वेगवेगळे संकेत येत असतात. तिला भूक लागली असेल किंवा काही खायला हवे असेल तर ती भाव करून आवाज देते. अशा प्रकारे आपल्या घरात मांजर ठेवत असाल तर त्याची चांगल्या प्रकारे काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अशाच माहितीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Shree Swami Samarth.